घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता जानकी इकडे आपले जीव गमावण्याच्या ह्याच्यामध्ये आहे. म्हणजे घरासाठी जानकीने आपले प्राणपणाला लावलेत हे ज्या वेळेला सत्य आता नाना आणि सुमित्राच्या समोर आलेलं आहे त्यावेळेला नानासाहेबांची will power जागी झालेली आहे आणि आता नानासाहेब पेटून उठलेत. ऐश्वर्याच्या कारस्थानाचा कच्चा चिठ्ठा खोलण्यासाठी नानासाहेब स्वतः उठ आणि स्वतः नानासाहेब जानकीसाठी देवासमोर बसलेत. एवढंच तर देव्हाऱ्यातल्या सगळ्या गोष्टींचा आता कच्चा चिठ्ठा समोर येत ऐश्वर्या सार सगळ्यांची थोबाडं फोडत आता नानांनी मोठा निर्णय घेतला. आता नाना उठून बसलेत म्हटल्यावरती मालिकेमध्ये एक वेगळीच एनर्जी आलेली आहे. पण हा चमत्कार कसा घडलाय, नानांनी हा काय निर्णय घेतलाय, नाना उठून बसण्यामागे जानकीचं आजारी पडणं कसं कारणीभूत ठरलंय, जानकीला नक्की काय झालंय, सगळं सगळं व्हिडिओमध्ये पाहू. इकडे जानकी बेशुद्ध पडलेली आहे. ऋषिकेश हे सगळं पाहतोय आणि सुमित्राला काहीतरी अघटित घडल्याचं आता मात्र वाटायला लागलेलं आहे. काहीतरी गोष्टी अघटित घडल्यात आणि या सगळ्यामध्ये सुमित्रा आता मात्र बिथरते की नक्की काय घडलंय. जानकी ऋषिकेशच्या सोबत काही वाईट तर नाही झाले ना, दोघांच्यात भांडणं नाही झाले ना, म्हणून आता ती गुलाबला पाठव. आणि त्याच वेळेला एका गावकऱ्याचा फोन येतो आणि समजतं की जानकीला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं आहे. आणि आता या सगळ्यामध्ये खूप मोठा धक्का सुमित्राला बसतो. नानांना ज्या वेळेला हे सत्य समजतं नाना आता खूपच हादरतात आणि जानकी जानकी काहीही झालं तरी जानकीला आणा, जानकीला आणा असं आता नाना एकटक बोलायला लागलेले असतात. नाना ज्या वेळेला जानकी जानकी हे बोलत असताना तिकडे आता ऐश्वर्या येते आणि ऐश्वर्या म्हणायला लागते तिच्या कर्माची फळं तिला मिळाली आहेत. यावरती सौमित्र म्हणतो काय झालं? त्यावरती सुमित्रा म्हणते ऐश्वर्या खबरदार. त्यावरती सुमित्रा सांगते अरे सौमित्र खूप मोठी गोष्ट घडलेली आहे. या बाईने पंचवीस लाखाचा चेक आता जानकीला आणण्यासाठी सांगितला होता आणि तो चेक दिलेला होता ऋषिकेशने शेतकऱ्यांना आणि त्यासाठी जानकी तो चेक डिपॉझिट व्हायला नको, हा आपला बंगला वाचायला पाहिजे यासाठी त्याच्या मागे धावत धावत गेलेली आहे आणि इथे जानकीचा ॲक्सिडेंट झालाय हे समजल्यावरती आता इकडे सांगायला लागते ऐश्वर्या काही नाही, ॲक्सिडेंट वगैरे काही नाही, ही सगळी नाटकं आहेत तिची, तिला काहीही झालेलं नाही आहे, तिला फक्त या सगळ्यामध्ये स्वतःला सिंपती घेण्याची गरज आहे, बाकी काहीच नाही आहे. आणि त्यामुळे त्यामुळे तुम्ही कुणीही हे सगळं काहीही करू नका, कारण या सगळ्यामध्ये तिला फक्त सिंपती घ्यायची आहे बास. यावरती नाना पेटून उठतं आणि बास झालं, ऐश्वर्या तुझी ही नाटकं बंद कर, या सगळ्यामध्ये तू जो काही नालायकपणा केलायस ना त्यामुळे हे सगळं घडलंय असं.
नाना खूप पेटून उठलेले असतात, पण नानांच्या रागाला ना काहीच नसतं, ना हात ना पाय, लुळे पांगळे. नाना स्वतःला सगळ्यात पहिल्यांदा हतबल समजत असतात ज्या वेळेला जानकीला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं असतं. मग इकडे ऐश्वर्या तिचं अर्धवट राहिलेलं काम करण्यासाठी रात्रीच्या वेळेला येते, जेव्हा सुमित्रा जानकीला भेटण्यासाठी गुपचूप हॉस्पिटलमध्ये गेलेली असते. सुमित्रा विचार करते, जानकीची तब्येत कशी आहे हे मी पाहणे, म्हणून सुमित्रा हॉस्पिटलला येते. त्यावेळेला जिकडे आता सौमित्र सांगत असतो, आई तू काळजी करू नको, जानकी वहिनी I C यूमध्ये आहे. जानकी I C यूमध्ये आहे म्हटल्यावरती सुमित्राचा बांध फुटतो. सुमित्रा हमसून हुमसून रडायला लागते. काय झालं जानकीला, काय झालं जानकीला? या इकडे आता सौमित्र सांगायला लागतो, आई तू काहीच काळजी करू नकोस, हे बघ जानकी वहिनी आउट ऑफ डेंजर आहे, पण तरीसुद्धा आपल्याला सगळ्यांना तिची काळजी घ्यायलाच पाहिजे. असं म्हटल्यावरती सुमित्रा म्हणते, पण काय झालंय तू मला सांगशील का? त्यावरती सौमित्र सगळी घटना सांगतो, तू जे म्हटलीस ते बरोबर आहे, तुला जी माहिती समजली तीच बरोबर आहे, आपला चेक आणण्यासाठीच ती गेली होती आणि त्याच वेळेला हे सगळं घडलं. यावरती आता सुमित्रा म्हणते, मी स्वतःला कधीही माफ शकणारच नाही, कारण या सगळ्यामध्ये मीच दोषी आहे. मी तिला जर का फोन केला नसता तर तिने या सगळ्यामध्ये आता स्वतःला त्रास देण्यासाठी हे सगळं केलं नसतं. खरंच मी चुकले, मी चुकले, मला माफ कर जानकी, खरंच मला माफ कर. असं म्हणत आता मात्र सुमित्रा या सगळ्यामध्ये जानकीची माफी मागत असते आणि तिला कळतच नसतं की काय करावं. तोपर्यंत ऐश्वर्या नानासाहेबांच्या रूममध्ये पुन्हा एकदा आलेली असते दागिने घेण्यासाठी आणि ऐश्वर्या दागिने घेण्यासाठी आलेली आहे ही गोष्ट ज्या वेळेला नानांना समजते, नाना आता स्वतःला खूपच हतबल हे करत असतात की आता जर का हे दागिने घेऊन ही बाई गेली तर आपलं घर हे पूर्णपणे कंगाल होईल आणि या सगळ्यामध्ये कोणताही आपल्या हातात काही सोर्स राहणार नाही हे घर वाचवण्यासाठी. काय करावं काय करावं, नाना पेटून उठतात आणि नाना उठण्याचा प्रयत्न करायला लागतात. नाना ज्या वेळेला उठण्याचा प्रयत्न करत असतात त्यावेळेला ऐश्वर्या गडबडते. नाना तिचा हात पकडतात. ऐश्वर्या नानांचा हात झटकते, हात झटकून तिकडून जाण्याचा प्रयत्न करते. त्यावरती नाना म्हणतात, ऐश्वर्या थांब. आता हा सगळा प्रकार चालू असताना इकडे आता सारंग सुद्धा, सारंग सांगायला लागतो, नाना नाना तुम्ही उठलात? यावरती ऐश्वर्या म्हणते, काही नाही नाना उठले बिटले काही नाही, त्यांना जानकीचा पुळका आहे. आता जानकी I C यूमध्ये आहे ना. यावर सारंग म्हणतो, काय I C यूमध्ये? यावरती आता इकडे सांगायला लागते, हो नाटक करायला ती इकडे आली होती, इथे आली होती आणि इथे ती मला सांगत होती की मी या सगळ्यामध्ये आता पैसे देईन, हे करीन, पण काही नाही, ते नाटक नाटकच होतं. आणि आता आता हॉस्पिटलमध्ये बसलेली आहे मुद्दाम की जेणेकरून तिला पैसे द्यायला नको. आणि हे नाना इथे तडफडतायत, तडफडत तडफडत तिला भेटायला चाललेत. या माणसाला स्वतःला उठता येत नाहीये आणि याला उठता येत नाही आणि हा चाललाय जानकीला वाचवायला. असं म्हटल्यावरती आता इकडे सारंग म्हणतो, ऐश्वर्या अरे वडील आहेत ते माझे, काय बोलताय तुम्ही? यावरती ऐश्वर्या म्हणते, वडील आहेत मग त्यांनी वडिलांसारखं राहावं ना, एकाच मुलाचा पुळका, एकाच सुनेचा पुळका, हे सगळं करण्याची तुमच्या वडिलांना काय गरज पडले हो? असं म्हटल्यावरती नाना ऐकतात ऐकतात ऐकतात, आत्तापर्यंत नाना ऐकतच असतात, पण आता मात्र नाना पेटून उठतात. नाना उठ आणि अक्षरशः उठून बसतात. उठून बसलेले नाना आता खाडकन एक सारंगच्या मुस्काटीत देतात. अरे बायकोच्या बैला, तुझी बायको इतकी सगळं तुझ्या वडिलांच्या बद्दल बोलते, तुझ्या वहिनीबद्दल बोलते. ही तीच वहिनी आहे जिने आता तुम्हाला सगळ्यांना इतकं चांगले संस्कार दिले आणि आता आईच्या एवढीच माया केली, तरीसुद्धा बायकोचा बैलासारखा तू इथे गप्पपणे बसलेला आहेस. लाज नाही का वाटत तुला हे सगळं बोलतोयस, हे सगळं करतोयस तेव्हा? यावरती सारंग म्हणतो नाना. यावरती नाना म्हणतात मेले नाना, अरे तुझी बायको या सगळ्यामध्ये मला मारत होती तेव्हा तू काय करत होतास? यावरती सारंग म्हणतो नाना असं काय करताय? अहो तुम्हीच तर या सगळ्यामध्ये आता सांगितलं की जानकी वहिनीने तुम्हाला मारण्याचा प्लॅन केला ना. यावरती नाना म्हणतात हे सुद्धा तुझ्या बायकोच्याच करामती. सुमित्रा तितक्यात तिथे येते आणि सुमित्रा सांगायला लागते काय झालं, हे कसे काय उठले? यावरती आता इकडे सारंगला थोबाडत नाना म्हणतात सुमित्रा अगं त्याच वेळेला जिन्यावरून पडून मी मेलो असतो ना तर बरं झालं असतं, ही अशी औलाद बघायला लागली नसते. अगं ही माझ्यासमोर नको नको ते बोलते आणि हा ऐकत बसलेला आहे, बैलासारखा इथेच बसून ऐकतो आहे. यावरती नाना सांगतात या मला जानकीने ढकललंच नाहीये, मला ढकलणारं दुसरं तिसरं कुणी नसून ही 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 तुझी बायको ऐश्वर्या ही आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र सारंगला धक्काच बसतो. तो म्हणतो काय? यावरती ऐश्वर्या म्हणते नाना काय बोलताय तुम्ही? नाना तिला लाथेने तुडवतात आणि म्हणतात बाजूला हो इथून, बाजूला हो, मला तुझ्याशी बोलायचं पण नाहीये. ही मी आजारी पडल्यापासून हिने मला कित्येक वेळा मारण्याचा प्रयत्न केलाय आणि हा हा मात्र या सगळ्यामध्ये बायकोचा बैल गप्पपणे सगळं ऐकत होता. सुमित्रा अगं कसला पोरगा जन्माला घातलायस तू की ज्याला कळतच नव्हतं की ही बाई आपल्या घराची वाताहत करते आहे. घराची वाताहत करताना या बाईला समजतच नव्हतं की नक्की काय चाललेलं आहे ते, आणि हा बायकोचा बैल या सगळ्यामध्ये या कुरघोड्या करत बसलेला आहे. ते विचार त्याला हे सगळं काय घडलंय ते. यावरती मग मात्र आता एक नाना पहिल्यापासून सगळं सांगायला लागतात. नाना आता सांगायला लागतात ज्या वेळेला हिने मला ढकललं मग हिने जानकीच्या हातामध्ये सगळं हे केलं आणि सांगायचा प्रयत्न केला की या सगळ्यामध्ये जानकीने हे सगळं केलेलं आहे आणि मग मात्र जानकीला बाहेर काढलं आणि त्यानंतर मी या सगळ्यामध्ये सांगितलं की मला जानकीने ढकललं कारण हिने ओवीला किडनॅप करून ठेवलं होतं. इतकी सगळी कारस्थानं केली पण या सारंगचे डोळे काही उघडले नाही. म्हणून या ऐश्वर्यापेक्षा जास्त मला राग हिचा आलाय आणि आज हिच्यामुळे जानकी I C यूमध्ये ॲडमिट आहे. ही गोष्ट मी कशी विसरू? माझी लेक जी या घराच्या भल्याचा विचार करते, या घराच्या भल्यासाठी तिकडे ती आता I C यूमध्ये आहे आणि ही ही इथे येऊन दागिने चोरत होती. सुमित्रा म्हणते काय? सारंग म्हणतो ऐश्वर्या मी तुम्हाला सांगितलं होतं ना की दागिने घ्यायचे नाहीत म्हणून, ते आमच्या आईचे दागिने आहेत, एवढी लाज विकून खाल्लीत तुम्ही. यावरती सुमित्रा पण सारंगला थोबडते आणि गप्प बस, लाज तिने विकली काय तू विकली काय, तुम्ही दोघांनी मिळून आज जे काही केलेलं आहेत ना आमची मान शर्मेने खाली गेलेली आणि तुमच्यामुळे तुमच्यामुळे ती जानकी तिकडे I C यूमध्ये आहे. जानकी या सगळ्यामध्ये I C यूमध्ये आता स्वतःच्या मृत्यूशी लढते आहे. मी आत्ता तिला बघून आलेली आहे. हे सगळं सारंग तुमच्यामुळे घडलेलं आहे आणि तुम्ही नानांना पाठव हिने नानांना मारण्याचा प्रयत्न केला. मी आत्ताच्या आत्ता पोलिसांना बोलवणार, पोलिसांना बोलवून या सगळ्यामध्ये हिला खडी फोडायला पाठवणार. आता ऐश्वर्या गयावया करायला लागते, काय करताय तुम्ही, मी तुमच्या घरची सून आहे. यावरती सारंग सांगायला लागतो, सून काही नाही सून. आता सारंग पेटून बस झालं ऐश्वर्या, तुम्ही नानांना ढकललं त्यानंतर मला तुमच्याशी खरंच काही बोलायचंच नाहीये. मला आता मुळातच तुमच्यावरती विश्वासच बसलेला नाहीये की अशी काही कारस्थानं तुम्ही करू शकता. बस नानांना जिथे ढकललं तिथेच माझ्यासाठी तुमचं सगळे संपलेलं आहे. बस झालं, आत्ताच्या आत्ता हिला पोलिसात द्या आणि मला पण शिक्षा झाली पाहिजे. मी हे घर सोडून निघून जाईन. माझ्यामुळे जानकी वहिनीला जो काही त्रास झालाय ना तो त्रास आता मला होऊ द्यायचा नाहीये. काहीही झालं तरीसुद्धा ऐश्वर्याला जेलमध्ये पाठवून द्या, असं म्हणत सारंगने आता मात्र एकदम वेगळाच पवित्रा घेतलेला असतो. हे सगळं होत असताना नाना बरे झालेत आणि नाना या घरावरती आता एकमुखी राज्य करायला आलेले आहेत. नानांच्या राज्यामध्ये जानकी ऋषिकेशला घरात प्रवेश मिळणार का हे पाहणं रंजक ठरणार.